अरविंद केजरीवाल यांना आज दिनांक 12 जुलै 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने ईडीच्या केसमध्ये जामीन मंजूर केलेला आहे. आता अरविंद केजरीवाल लवकरच बाहेर येणार आहे जेलमधून आणि ते आता जे चीफ मिनिस्टरचा जो कार्यभार होता तो सुद्धा सांभाळणार आहेत. ह्या अगोदर त्यांना जो जामीन मिळाला होता निवडणुकीच्या दरम्यान, तो प्रचारासाठी मिळाला होता. त्यावेळेला त्यांना चीफ मिनिस्टरचा जो कार्यभार होता तो सांभाळता येत नव्हता. त्यांना फक्त प्रचारासाठी काही दिवसाचा जामीन मिळाला होता. तो जामीनाचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर त्यांना परत जेलमध्ये सरेंडर व्हावं लागलं होतं. परंतु आता ईडीच्या केसमध्ये त्यांना आता सुप्रीम कोर्टाने जामीन मंजूर केलेला आहे. आता सीबीआयच्या फक्त केसमध्ये आता एक जामीन मंजूर करायचं राहिलेला आहे. त्यामुळे सीबीआयच्या केसमध्ये जामीन मंजूर झाल्यानंतर अरविंद केजरीवाल लवकरच बाहेर येणार आहेत व त्यानंतर ते जबरदस्त असं आम आदमी पार्टीचं काम पूर्ण देशामध्ये करतील आणि आम आदमी पार्टी ह्या देशामध्ये एक स्ट्रॉंग आणि मजबूत विकल्प म्हणून उभी राहील याची मला आता पूर्ण खात्री पटलेली आहे. आपण सर्व आम आदमी पार्टीला अशाच प्रकारे सहकार्य करत राहावे. धन्यवाद मित्रांनो.